नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. मी अगदी तरुण आणि शहरात राहणारा मुलगा. माझे मामा मामी गावाकडे होते. नेहमी मी सुट्टींमध्ये त्यांच्या घरी जात असायचो. माझं शिक्षण, कॉलेज पण पूर्ण झालं होतं. पहिल्यापासून मी शहरात राहिलेलो, त्यामुळे इथल्या वातावरणात वाढलेलो. मी अगदी निवांत असायचो. एक दिवशी मामाच्या गावी असंच गेलो होतो. ते उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्यावेळेस गावाकडे जाण्याचा एक वेगळाच आनंद. मी दिसायला खूपच देखणा आणि गोरापान आहे. ज्यावेळेस मी मामाच्या गावी गेलो होतो, एक दिवशी दुपारी मी घरी एकटाच होतो. त्यावेळेस शेजारी राहणारी, मामाच्या घराशेजारी राहणारी मंजुळा दुपारी माझ्या घरी आली आणि म्हटली की अरे विजय, मला तेवढं शेतामध्ये सोडतो का? मी म्हटलं का हो? त्यावेळेस ती मला सांगू लागली, अरे मला गवताला जायचं आहे आणि आता खूप वेळ पण झाली आहे, कोणी दिसत पण नाही, तुझ्याकडे बाईक आहे म्हणून म्हटलं. मग मी पण काही करू शकत नव्हतो. त्यांनी मला खूप विनंती करू लागली. त्यावेळेस मी त्यांना घेऊन शेतामध्ये गवत आणण्यासाठी सोडायला गेलो. मात्र तिथे गेल्यावर तिने माझ्याकडून दुसरंच काही करून घेतलं. नक्की मला काय करायला लावलं आणि मला पण कसा आनंद दिला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला लगेच सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, त्या दिवशी घरामध्ये मम्मी पप्पा आम्ही दोघंजणं होतो. त्याच वेळेस माझी मम्मी म्हटली की विजयला कुठेतरी आता बाहेर जॉबला लावूया आणि पुढच्या वर्षी तर तो जॉबलाच जाईल, त्याला तर वेळच भेटणार नाही घरी थांबायला. मी म्हटलं की हो, आता माझं कॉलेज पूर्ण झालं आहे, आता कुठे तर मी जॉब पाहणार आहे. त्यावेळेस मम्मी म्हटली, अरे तुझ्या मामाचा फोन आला होता, विजय खूप दिवस झालं गावाकडे आला नाही आणि त्याला पाहिलेलं खूप दिवस झालं, तर तू जातोस का? मला सुरुवातीला मामाच्या इकडे उन्हाळ्यात जायला नको वाटायचं, खूपच ऊन असायचं आणि मला उन्हाचा पण खूपच त्रास व्हायचा. त्यामुळे मग मी म्हटलं की नाही मी जात. पण नंतर मामानेच फोन केला. मामी पण म्हटल्या की या ना विजय, खूप दिवस झालं तुम्हाला पाहिलं नाही, आधी खूप लहान होता, आता क केवढा झाला आहे ते मला पाहायचं आहे. मामी आमच्या खूपच बोलण्याच्या बाबतीत वेगळ्या होत्या, त्या कधी काय बोलतील हे सांगता येत नाही. आणि आजी पण आमची खूपच आजारी असायची, तिला पण बघणं होईल.
म्हणून मग त्यांनी मला विनंती केली. मम्मीला म्हटलं की बरं ठीक आहे, मी जाईन आणि आठवड्याभरातून मी तिकडे जाणार होतो. नंतर काम लागलं, जॉब लागला की मला पण वेळ नव्हता कुठे जाण्यासाठी. मी म्हटलं की आता तुम्ही एवढेच विनंती करताय तर मी जाऊन येईन गावाकडे. जाण्यासाठी मी सगळे तयारी केली. मम्मीनी पण घरी आजीसाठी आणि मामासाठी खूपच बाहेरून खरेदी केली होती काही काही. त्या सगळ्या बॅग भरल्या. मी माझी बाईक घेऊन गावाकडे जाणार होतो. पप्पा तर नकोच म्हणत होते, एवढ्या लांब प्रवास आणि गाडीवरती. पण मी म्हटलो तिथे गावामध्ये एकट्याला फिरणं मला तर मुश्किल आहे आणि बसनं नको, मला खूपच बसने त्रास होतो आणि अजिबात प्रवास आवडत नाही. त्यावेळेस पप्पा म्हटले बरं जा. मी पहाटे निघणार होतो, त्यामुळे सकाळ लवकर उठून मी माझी बाईक काढली आणि गावाकडे निघालो होतो. खूप दिवसातून गावाकडे येत होतो. मला माहीत होतं आमचं गाव खूपच म्हणजे मामाचं गाव खूपच खेडेगाव आहे आणि तिथे जातायला बससुद्धा लवकर वेळेवर नसते. शेवटी मी प्रवास करून संध्याकाळी मला सहा वाजले. दिवसभर गाडीवर प्रवास करून खूपच दमलो होतो. आल्या आल्या मी मात्र घरी फ्रेश झालो. मामी म्हटल्या की बसा, मी काहीतरी तुम्हाला बनवते. त्यावेळेस थंडगार मामाने आणलेला सरबत पिला आणि मी तिथेच बसलो. खूप लांबून दमून आलो होतो. ऊन तर खूप होतं. मामाचं घर अगदी खूपच साधं. मामाची घरची परिस्थिती पण खूपच साधी होती. मामा गावामध्ये राहायचा. त्यांचं शेती होती, पण घरापासून खूपच लांब शेत होतं. ते गावामध्ये राहायचे. मी आल्यानंतर आजूबाजूच्या काही बाया एकमेकींना अगदी कुजबजत होत्या आणि माझ्या मामीला शेजारी राहणारी एक बाई होती. ती आली आणि म्हटली, कोण गं आले तुमच्या घरी, कारण की खूपच देखणं आहे. ही गोष्ट मी ऐकली. त्यावेळेस मात्र मामी म्हणाल्या की हा ग हा माझा भाचा आहे, ह्यांचा भाचा शहरात असतो, खूप दिवसापूर्वी आलता. त्यावेळेस तिने मला काही ओळखलं नाही. मी नुकतंच फ्रेश होऊन बसलो होतो. खूपच दमलो असल्यामुळे निवांत मी मोबाईल पाहत असताना ती येऊन माझ्यासमोर उभा राहिली. दिसायला तशी ती देखणी होती. सावळा जरी रंग असला, अंगाकाठीने चांगली तणदाखट धिप्पाड होती. माझ्याकडे पाहत बोलत होती. म्हटले की कुठलं तुम्ही? मी पण मग बोललो. माझी बोलण्याची पद्धत आणि भाषा ऐकून तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू आलं आणि वेगळ्याच प्रकारे ती मला पाहू लागली होती. तुम्ही म्हणजे आता आमच्या गावाकडे आलाय, निवांत राहावा बघा. मी म्हटलं की हो. तेवढंच बोलली आणि मामीकडून काहीतरी घेऊन ती घरातून निघून गेली. मी बसलो. घरच्यांना फोन वगैरे केला. खूप वेळ घरात होतो. संध्याकाळी नऊ दहा वाजले असतील. मी घराच्या बाहेर फिरू लागलो. त्यावेळेस गल्लीमधल्या असलेल्या काही बायका आणि तरुण मुलं आणि इतर अनोळखी लोकं पण खूप आश्चर्याने माझ्याकडे पाहायचे. मी दिसायला अगदी गोरापान आणि खूपच हँडसम होतो. कदाचित त्यामुळेच बघत असतील. मी पण त्यांच्यापुढे खूपच ॲटिट्यूड दाखवू लागलो.
माझ्या मामाची मुलं अगदी दहावी ते अकरावीला आहेत. ते पण मला दाजी दाजी म्हणून इकडे चला तिकडे चला असं म्हणून नेत असायची. मी नुकतंच येऊन एकच दिवस झाला होता, पण ती शेजारची असलेली मंजुळा मला खूप बोलायची. मी एकतर खूप लाजूळ्या स्वभावाचा, त्यामुळे माझे मामा मामी म्हणायचे की त्याला जास्त बोललेलं आवडत नाही, कारण की तो अगदीच तिकडे एकटा आणि शहरामधले मोजकेच मित्र असतात. त्यावेळेस मात्र ती मंजुळा खूपच मला बोलायची. तसं माझं लग्नाचं वय झालं होतं, पण ती माझ्याकडून काय अपेक्षित करत होती माहीत नाही. मामा मामी घरी नसले तरी ती येऊन बसायची. मुद्दाम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे तिचं सौंदर्य मला दाखवण्याचा प्रयत्न करायची. मात्र मला तसं काही करायचं नव्हतं. अर्थात ती मला एवढी म्हणेल अशी आवडत नव्हती, त्यामुळे मी तिला जास्त करून इग्नोर करण्याचा प्रयत्न करायचो. मात्र तिला अजिबात ते समजायचं नाही. एक दिवशी अशीच दुपारची वेळ होती. ती येऊन माझ्या शेजारी बसली आणि बोलता बोलता हळूच तिने मला हात लावला आणि म्हटली, काय रे, तुला मी बोललेलं आवडत नाही का? मी म्हटलं, नाही, तसं काही नाही. त्यावेळेस ती म्हटली, मग काय, कोणी मैत्रीण वगैरे असेल तुझी? मी म्हटलं, नाही हो, तसं कोणी नाही. मग का रे? अरे मी बोलायला लागले ते सगळे गल्लीतली तरुण मुलं अशी काही माझ्याकडे पाहतात जणू काही त्यांना काही पाहिजेच. पण मी इतकी चांगली वागायला आहे, कधीच मी कोणाला काहीसुद्धा दिलं नाही. मी म्हटलं, चांगली गोष्ट आहे ना मग. त्यावेळेस मी म्हटलं, नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्यावेळेस ती म्हटली की बरं जाऊ दे, तू तर खूपच सभ्य आहे, तुझ्याकडून काही मला होईल असं वाटत नाही, जाऊ दे, माझी मी जाते घरी. असं म्हणून ती निघून गेली. त्यावेळेस मला खूपच वेगळं वाटलं आणि मला थोडासा पश्चाताप झाला की तिने मला असं थोडंसं बोलली, मात्र ते माझ्या जिवारी लागण्यासारखं होतं. मामी आल्यानंतर मी असाच विषय काढला आणि म्हटलं की ती मंजुळा सारखी घरी येते आणि तिच्या घरी मात्र कोणीच दिसत नाही, तिचं मालक वगैरे कुठे असतात, तिचा नवरा. त्यावेळेस मात्र मामी माझ्या सांगितलं की अरे ती मंजुळा ती नवऱ्यापाशी नाही नांदत आणि नवरा तसा पितो, नवरा तिने सोडून ती इथेच राहते. इथे म्हणजे कोणापाशी? त्यावेळेस ती म्हटली, तिची म्हातारी आई आहे आणि ती लागेल तिथे ती काम करते, पण जास्त तिला बोलू नका, तिला अगदी कोणी दिसलं नोळखी लोकं की लगेच ती बोलायला जाते. एवढेच मामी म्हटलं, जास्त काही बोलल्याच नाही. मात्र जे समजायचं मला समजलं. मी ठरवलं की आता ती अशी भेटली तर तिला दाखवायचं की मी नक्की काय आहे ते. ती मला खूपच कमकुवत समजत होती.
मग काय, असंच दोन तीन दिवसानंतर मामा मामी सगळे बाहेर कामासाठी दुसरीकडे गेले होते परगावी गाडी घेऊन. आजी पण घरी नव्हती आणि मी एकटाच घरी होतो. त्यावेळेस माझी बाईक मी बाहेर लावली होती. दुपारची वेळ असल्यामुळे घरात निवांत होतं. त्याचवेळेस ती शेजारची मंजुळा अशीच घरामध्ये आली. मी माझ्या रूममध्ये होतो. त्यावेळेस ती म्हटली की काय करतोय? मी म्हटलं काही नाही, बसलोय. त्यावेळेस ती मला म्हटली की चल ना, माझं थोडंसं काम आहे. मी म्हटलं कुठे? अरे मला शेतामध्ये सोडून ये, कोणीसुद्धा दिसत नाही आणि मला तर आता जायचं आहे शेतामध्ये गवत आणण्यासाठी, गुरांना काहीसुद्धा नाही. त्यावेळेस मी म्हटलं पण मला रान माहीत नाही. ती म्हटली की माझ्यासोबत चल ना, मी तुला सांगते, असं ती मला म्हटली आणि मला घेऊन ती म्हटली की चल सोबत मी येते. मी गाडी चालवत होतो आणि ती पाठीमागे बसली होती. गावातून घेऊन मी गावाच्या बाहेर शेतामध्ये आलो. शेतामध्ये तसं दुपारच्या वेळेस कोणीच नसायचं, जिकडे तिकडे शांतता. त्याच्यात ऊन खूपच असायचं, त्यामुळे दुपारी घराच्या बाहेर कोणीच निघत नव्हतं. येताना मी मात्र माझ्या टी शर्ट आणि बनेलवर आलो होतो. अगदी टोपीसुद्धा घातली नव्हती मी, एवढं ऊन लागत होतं. मी आलो त्यावेळेस तिने म्हटली की हे पुढचं शेत आमचंच आहे. आजूबाजूला अगदी हिरवेगार झाडी होती. ती मी म्हटलं की शेतामध्ये तुम्ही एकट्याच? ती म्हटली की हां, त्याच्यात काही नाही, मला सवय आहे शेतामध्ये असं यायची दुपारच्या वेळेस. मी म्हटलं एकट्याच? ती म्हटली की हो एकटेच, मग कोणासोबत येते? त्यावेळेस बोलता बोलता ती मला म्हणाली की तुला एक बोलू का? मी म्हटलं की हां बोला ना. त्यावेळेस ती मला म्हटली की खरं सांगायचं म्हटलं तर मला खूप आवडतो रे तू. आल्यापासून मी तुझ्यावर अगदीच घायाळ झाले आहे. मला तुझ्यासारखाच असा तरुण पाहिजे होता, पण मला असं वाटतंय की तुला मी आवडत नाही आणि त्यामुळेच तू मला असा टाळाटाळ करतोय ते. मी म्हटलं अहो नाही तसं, पण घरामध्ये असं काही मी करू शकत नाही, घरातल्यांना काय वाटेल? त्यावेळेस ती मला म्हटली की अरे घरच्यांचा कशाला विचार करतोय, मी आहे की, तिथे कोण पाहणार आहे? मी म्हटलं की हो ते तर आहेच, मला पण तुम्ही खूप आवडता. बोलता बोलता मी पण चांगलंच त्यांना रंगात आणलं. शेतामध्ये आतमध्ये ती मला घेऊन गेली, जिकडे कोणीसुद्धा नव्हतं आणि सगळीकडे शांतता होती. आजूबाजूला जिकडे नजर जाईल तिकडे नुसतं शेत होतं. आमच्या दोघांशिवाय तिथे कोणीच नव्हतं. एक झाड होतं आणि झाडाच्या खाली आम्ही बोलत बसलो. बोलता बोलता हळूच मी तिचा हात धरला आणि म्हटलं की मग तुम्हाला पाहायचं नाही मी कसा आहे ते? हे ऐकल्यानंतर ती म्हण म्हणाली हो, मी तर खूपच आतुर झाले आहे, मला पण बघायचं आहे तू कसा आहे. ती माझ्या शेजारी बसली. मग काय, बोलता बोलता आम्ही चांगलेच रंगात आलो. वेड्यासारखं आता मी तिला सुख देऊ लागलो.
ती अगदी कमालीची होती. तिला चांगलाच अनुभव होता. मी जरी नवीन असलो तरी ती माझा पाहिला आणि म्हटली की बाई गं, तुझा खरंच खूपच कमालीचा आहे तो. मला वाटलं त्याच्यापेक्षा तर खूपच चांगला आहेस तू. असं म्हटल्यानंतर मला पण तिचे शब्द खूपच बरे वाटू लागले. मी तिला सुख देऊ लागलो. वेड्यासारखे ती माझ्या ओठांशी खेळत होती. का माहीत एवढा कसा मी आवडलो होतो तिला. पहिल्यांदाच गावामध्ये आणि गावाकडे असं आनंद घेत होतो. पण ती मंजुळा खूपच कमालीची होती. हळूहळू ती तिने ओठामध्ये धरलं आणि मग काय त्याचा उभारी देऊ लागले. माझ्या भावना मात्र अगदी वेड्यापिशा झाल्या आणि खूपच आनंद मला मिळू लागला होता. नंतर ती म्हटली की आता तुला जे करायचे ते कर. मग काय, मी थोडीच थांबणार होतो. सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव ज्यावेळेस मी द्यायला लागलो, तिचा चेहरा पाहण्यासारखा होता. ती म्हटली की खरंच रे, खूपच कमालीचा आहे तो, असेच आनंद दे. असं करत करत दिवसभर आम्ही दोघांनी चांगलं सुख घेतलं आणि सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव मी दिला. त्यावेळेस ती म्हटली की आता खरं माझं मन शांत झालं आहे. एवढ्या दिवसाची माझी तळमळ तू कशी काय ओळखलीस? मला असाच शहराकडचा तरुण पाहिजे होता, तुझ्यासारखा देखणा, आणि त्याने माझी इच्छाच पूर्ण करावी. पण आज तू मला असं काही दिलंय की मी ते कधीच विसरू शकणार नाही. असं म्हणून मी तिला सुख दिलं. दिवसभर थकवा आला होता. घरी आल्यानंतर मात्र मी आल्यावर खूप झोपलो. संध्याकाळी नऊला जेवायला उठलो. घरचे पण हैराण झाले की आज एवढा वेळ कसा झोपला. मात्र कोणाला माहिती होतं की माझं आणि त्या मंजुळाचं काय झालं ते. तिथून पुढे दुपारी मी एकटा असलो की कधी मामाच्या घरी तर कधी शेताकडे आमचं चालू असायचं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.